जिमलगट्टा प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत दोन मृत बालकांना शववाहिका न मिळाल्याबाबत विविध माध्यमातून प्रसिद्ध वृत्तासंदर्भात शवविच्छेदन टाळण्यासाठी पालकांनी मृतदेह स्वतः नेला असल्याचा खुलासा आरोग्य विभागाने केला आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी प्रताप शिंदे काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
चार तारखेला या दोन बालकांना साडेपाचच्या आसपास प्राथमिक आरोग्य केंद्र जमलगट्टा या ठिकाणी आणण्यात आलं होतं. वैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी हजर होते, त्याच्यासोबत इतर स्टाफही हजर होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी यांची तपासणी केली. तपासणी अंती सदरील बालकं हे यापूर्वीच मयत झाल्याचे त्यांना त्यांना निदर्शनास आले. वैद्यकीय अधिकारी यांनी सदरील बालकांचे शवविच्छेदन करण्याची आवश्यकता आहे, मेडिको लिगल केस रिपोर्ट करण्याची आवश्यकता आहे असे नमूद केल्यानंतर सदरील बालकांच्या नातेवाईकांनी परस्पर या बालकांना त्यांच्या गावी येरगट्टा या ठिकाणी घेऊन गेले. या संदर्भातली मेडिको लिगल केस जिमलगट्टा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आलेली होती. त्यामुळे जिमलगट्टा पोलीस स्टेशन व आरोग्य विभागाचे जे रुग्णवाहिका याच्या मदतीनं या बालकांना येरगट्टा या ठिकाणावरून उपजिल्हा रुग्णालय अहेरी येथे घेऊन आणण्यात आले व त्या ठिकाणी त्या बालकांचे शवविच्छेदन करण्यात आले.
दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस ला आरोग्य सेवक आर एम मडावी यांच्या गृहभेटी दरम्यान सदर कुटुंब घरी उपस्थित नव्हते. तसेच या दरम्यान सदर कुटुंबातील कुणीही शासकीय आरोग्य यंत्रणेशी संपर्क साधला नाही. या संपूर्ण प्रकरणात शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल असे जिल्हा आरोग्य अधिकारी प्रताप शिंदे यांनी कळविले आहे. तसेच यावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष सिंग असे म्हणाले की ज्या नागरिकांना किंवा त्यांच्या परिवारातील सदस्यांना अचानक ताप येणे किंवा इतर आरोग्यविषयक समस्या उद्भवल्यास त्यांनी वेळ न दडवता व अंधश्रद्धेतून इतर उपाययोजना न राबवता तातडीने सर्वप्रथम प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय किंवा नजीकच्या रुग्णालयात आपल्या आरोग्याची तपासणी करून घेण्याचे आवाहन केले.